नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज स्वातंत्र्य दिन आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आजच्याच या दिनी लाडकी बहिणी संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. आता बघा, ही अपडेट काय आहे तर बऱ्याच जणांचा गैरसमज हा आहे की अजूनही बऱ्याच महिलांना पैसे आलेले नाहीत. मग काही महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही तर सगळ्या ह्याच्यात पात्र आहोत, परंतु आम्हाला तरी पण पैसे आले नाहीत. कारण त्यांचे ज्या अटी होत्या, समजा एखाद्या घरामध्ये, आता घर म्हणजे काय तर कुटुंब म्हणजे काय तर रेशन कार्डमध्ये असणाऱ्या व्यक्ती. आता याच्यामध्ये काय होतं तर कधी कधी कसं बघा, दोन विवाहित महिला असतील आणि एक अविवाहित महिला असतील, तर विवाहित महिला असेल तर त्याच्यातल्या कुठल्याही एका महिलेचा लाभ बंद होणार आहे. त्यानंतर बघा, आज मंत्री महोदया आदित्यताई तटकरे यांनी ज्यावेळेस त्यांना लाडक्या बहिणीसंदर्भात काही प्रश्न विचारले त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की सर्व जिल्ह्याचा त्यांनी डाटा मागवलेला आहे, रॉ डाटा सर्व मागितलेला आहे. आता याच्या याच्यामध्ये बघा, मध्ये एक बातमी आली होती की पुरुषांनी सुद्धा बहिणींच्या नावावरती अर्ज भरले आहेत. तर बघा, त्याची सत्यता ही आहे की काय काय झालं होतं की काय काय महिलांनी आणि त्या महिलांचे सुद्धा लाभ बंद करण्यात आलेले आहेत. परंतु ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस असं दिसून आलेलं आलेलं आहे की काय काय महिलांना बँकेचं खातं नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या कुटुंबातील पुरुषांचं खातं दिलं होतं, त्याच्यामुळे ते पुरुषांच्या खात्यावरती पैसे पडलेले होते. त्याच्यामुळे बघा, ज्यांचं ज्यांनी महिलांनीच अर्ज केलेला आहे परंतु खात्यावर ते पैसे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींच्या नावावर पडलेले आहेत, तर अशा महिला पात्र होणार आहेत, कारण त्यांनी चुकीचा अर्ज भरलेला नाही, फक्त बँकेचं खातं त्यांचं नसल्यामुळे त्यांनी कुटुंबातील व्यक्तीचं दिलेलं आहे. तर त्या महिलांनी सुद्धा अर्ज ज्यांना आले नाहीत, सध्या ज्यांना आले नाहीत त्यांचे थांबवलेले आहेत, कारण स्क्रुटिनी चालू असल्यामुळे ते अर्ज सुद्धा त्यांचे हप्ते सुद्धा थांबवलेले आहेत. परंतु जर आता याच्यामध्ये काही स्क्रुटिनीमध्ये काहींच्या सुरुवातीच्या टप्प्यातच अपात्र झालेले आहेत तर त्यांना येणार नाहीत, कारण ते शंभर टक्के अपात्र आहेत. परंतु अशा पद्धतीने टेक्निकल काय बाबींमुळे ज्यांचे अपात्र झालेले होते त्यांना जरी आता हप्ता आलेला नाही तर त्या महिलांना ज्यावेळेस ही प्रक्रिया पूर्ण होईल त्यावेळेस त्यांना सर्व रेग्युलर हप्ते पडणार आहेत. यानंतर बघा, अजून त्यांनी माहिती आणि तंत्रज्ञान विभागाकडनं सुद्धा डाटा मागवलेला आहे आणि त्या डाटावरती सध्या पडताळणी चालू आहे. तसेच त्यांनी नमो शेतकरी महासन्मान योजना याचा सुद्धा डाटा मागवलेला आहे आणि त्या संबंधित सुद्धा त्यांनी जानेवारी फेब्रुवारी पासूनच कारवाईला सुरुवात केलेली आहे. कारण नमो आणि पी एम किसान याचा लाभ ज्या महिला घेतात त्यांना फक्त महिला त्या महिलांना फक्त महिन्याला पाचशे रुपये येत आहेत. त्यानंतर बघा, रायगडमध्ये सुद्धा अशा प्रकारचं रॅकेट उघडकीस आलं होतं. रॅकेट म्हणता येणार नाही, पण रायगडमध्ये सुद्धा अशा बऱ्याच महिला अपात्र आहेत. परंतु बघा, ज्या महिला पात्र आहेत परंतु त्यांना हप्ता आलेला नाही, तर अशा महिलांची पडताळणी झाल्यानंतर ज्या खरंच पात्र आहेत त्यांना हप्ता येणार आहे. त्यामुळे त्या महिलांनी चिंता करण्याची गरज नाही. त्यानंतर बघा, दुसरी बाब ही होती की हप्ता बंद होणार का, तर हा हप्ता बंद होणार नाही. आणि बघा, याची पडताळणी स्थानिक लेवलला त्यांनी असंही आवाहन केलं केलं आहे की याची पडताळणी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्याकडे त्यांनी ही जबाबदारी दिलेली आहे. तसेच स्थानिक जे तालुका लेवलचे अधिकारी असतील त्यांच्यावर गावगावची स्थानिक जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनाही पडताळणीसाठी सहकार्य करण्याचं, स्क्रुटिनीसाठी सहकार्य करण्याचं आवाहन आदित्य तटकरे यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे बघा, गाव लेवलला अंगणवाडी सेविकांकडे याची जबाबदारी दिलेली आहे. त्यांनी सर्व डाटा त्यांच्या गावातील याची पडताळणी करायची आहे. त्याच्यामुळे बघा, तसेच इन्कम टॅक्स असेल तर इन्कम टॅक्स ज्या कुटुंबात भरला जातो त्यांचं सुद्धा हप्ते बंद होणार आहेत. आणि यावर त्यांनी असंही सांगितलं की हा लाभ गरजू महिलांसाठी देण्यात येतो. ज्या आम्ही अटी ठेवलेल्या होत्या त्या अटीचं ज्यांनी उल्लंघन केलेलं आहे अशा महिलांना लाभ भेटणार नाही. कारण शेवटी कुठल्याही योजनेचा लाभ देताना आपण त्यावर काहीतरी ठरवत असतो, काही नियम ठरवत असतो आणि ते नियम डावलून ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचे सर्व सर्वांचे हप्ते टप्प्याटप्प्याने बंद होणार आहेत. त्याच्यामुळे बघा, लाडक्या बहिणी संदर्भात ही अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. बऱ्याच जण बऱ्याच महिलांना पात्र असूनही ज्यांना लाभ भेटला नव्हता त्या महिलांनी काळजी करण्याचं कारण नाही. कारण ज्यावेळेस ही पडताळणीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे, कारण रॉ हा जो रॉ डाटा आहे म्हणजे संपूर्ण डाटा त्यांनी मागवला होता आणि त्याच्यामध्ये या बहिणींचा हप्ता सुद्धा थांबवला होता. परंतु ज्यावेळेस पूर्ण प्रक्रिया पार पाडेल त्यावेळेस ज्या खरंच पात्र आहेत त्या बहिणींना सुद्धा याचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे बघा, याविषयी अजून काय अपडेट आली तर आम्ही ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.